श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. गाभाऱ्यात फोटो किंवा व्हिडिओ काढण्याची परवानगी नव्हती आणि ते अगदी योग्यच आहे, कारण काही अनुभव असे असतात जे फक्त हृदयात साठवण्यासाठी असतात, कॅमेऱ्यात नाही. दर्शन झाल्यावर आम्ही शेवटी आलो वटवृक्षाजवळ. स्वामींचे सेवक अत्यंत प्रेमाने आणि विनम्रतेने प्रसाद वाटत होते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर श्री स्वामी समर्थांच्या पवित्र मूर्तीचं आपल्याला दर्शन घडतं. चोळप्पा महाराजांच्या घरात प्रवेश केल्यानंतर इथं बाजूला आपण विहीर आहे बघू शकता. ही त्या काळातली विहीर अजूनही इथे जतन करून ठेवलेली आहे आणि विहिरीमध्ये पाणी सुद्धा खूप आहे.
मित्रांनो, इथे बघू शकता श्री खंडोबा मंदिर, श्री स्वामी समर्थांचे प्रथम आगमन स्थान इथे आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत अक्कलकोटची पूर्ण टूर. आम्ही आत्ता कल्याणला आहोत आणि कल्याणवरून सिद्धेश्वर एक्सप्रेस पकडून आम्ही जाणार आहोत सोलापूर आणि नंतर मग तिथून जाणार अक्कलकोटला. तर अक्कलकोटला पोहोचल्यानंतर श्री स्वामी समर्थांच्या वटवृक्ष मंदिराचं दर्शन घेणार आणि तिथून नंतर मग समाधीस्थळ आहे तिथे जाणार आणि जमल्यास अभिषेक करणार. तर हा पूर्ण अक्कलकोटचा पूर्ण दर्शनाचा ट्रॅव्हल्स व्लॉग होणार आहे. तर चला आता जाऊया. आता कल्याण स्टेशनला आम्हाला जायचं आहे. हे दोघे पण तयार झालेले तिथे.
तर मित्रांनो, आता आपण कल्याण जंक्शनला आलेलो आहोत. इथं बघू शकता सिद्धेश्वर एक्सप्रेस 11:42ची 4 नंबर प्लॅटफॉर्मला येणार आहे.
बघू शकता रात्रीची वेळ आहे आणि कल्याण स्टेशन हे नेहमीच गजबजलेलंच असतं. फायनली प्लॅटफॉर्म नंबर 4वर येऊन आता आम्ही सिद्धेश्वर एक्सप्रेसची वाट बघत आहोत. आशा आहे की सिद्धेश्वर एक्सप्रेस वेळेवर येईल.
सिद्धेश्वर एक्सप्रेस फायनली आलेली आहे. चला जाऊया आता सोलापूरला.
प्रभंजन मस्तपैकी ताणून पडून मोबाईलवर टाइमपास करत आहे आणि मी सुद्धा आता थोड्या थोड्या झोपणार आहे आणि आपण भेटू डायरेक्ट सकाळी सोलापूरला. तर मित्रांनो, साधारणपणे 6.5 तासाचा प्रवास करून आता आपण सकाळ सकाळ पोहोचलेलो आहोत सोलापूर स्टेशनला. पाहू शकता सोलापूर स्टेशनचं वातावरण. हे बघा सोलापूर स्टेशन.
तर मित्रांनो, आता आम्ही सोलापूर ST स्टँडला आलेलो आहोत. इथे आता बघतोय अक्कलकोटला कोणती ST जाणार. इथे टायमाटायमाने ST असतात. ॲक्च्युली सोलापूर स्टेशनवरून आपण रिक्षाने सुद्धा जाऊ शकतो, पण रिक्षाने आम्हाला सांगितले 600 रुपये तिघांचे.
तर मित्रांनो, हे आहे अक्कलकोट ST stand. आम्ही आता अक्कलकोट ST स्टँडला पोहोचलेलो आहोत आणि आता इथून आम्ही भक्तनिवास तिथं पहिल्यांदा सर्वप्रथम जाणार आहोत. तर मित्रांनो, आम्ही आता भक्तनिवासमध्ये एक रूम बुक केली. आता फ्रेश झालोय, बघू शकता. इथे भक्तनिवासमध्ये अशा प्रकारची छोटीशी रूम भेटते. इथे 3 लोक झोपू शकतात आणि बाहेर एक गॅलरी आहे. तर मित्रांनो, बाहेरचा गॅलरीचा नजारा बघू शकता. काहीसा अशा प्रकारचा एक छोटीशी गॅलरी आहे. इथे झाडंसुद्धा आहेत आणि हे अक्कलकोटचं शहर खूप छान आहे. गॅलरीचा नजारा पण. तर आता आम्ही स्वामींचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत. इथलं चार्जेस आहेत 1000 रुपये नॉन AC आणि AC साधारणपणे 2100 रुपये आहेत.
चला आता खाली जाऊया आणि खालून तुम्हाला दाखवतो भक्तनिवासचा कसा नजारा आहे तो. तर हे भक्तनिवासचं म्हणजे जे रूम आपल्याला बजेटेबल आहे, बाहेर प्रायव्हेट घेतले तर तुम्हाला जास्त पडतील आणि स्वच्छसुद्धा आहे तिथले भक्तनिवासचे रूम.
गरम पाण्याची सोय आहे.
गरम पाण्याची सोय आहे, सगळं सोय आहे. इथं संडास बाथरूम सगळं अटॅचेड आहे आतमध्ये, इथे आतमध्ये आहे. तर एकंदरीत बरं वाटलं. आम्ही सकाळी सोलापूरवरून आता इथे आलेलो आहोत आणि इथं फ्रेश होऊन आता जात आहोत स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो, आपण माझ्या पाठीमागे बघू शकता भक्तनिवासची बिल्डिंग आहे. इथे सुद्धा आहे एक, अशा दोन आहेत. तर अशा प्रकारचा बाहेरचा खालचा नजारा आहे. आता आम्ही जात आहोत दर्शन घ्यायला आणि इथे अन्नछत्रालयासाठी लाईन असते. बघा, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ.
पूजा करने के लिए यहाँ पे एक
तर दुपारी इथं आम्ही महाप्रसादासाठी येणार आहोत दर्शन घेतल्यानंतर. हे बघा भक्तनिवास, इथे सुद्धा स्वस्तामध्ये रूम भेटतात. तुम्हाला जर नुसते आंघोळ करायची असेल त्यासाठी 50 रुपये देऊन सुद्धा तुम्ही इथून फ्रेश होऊन जाऊ शकता. तर एवढं स्वस्तात स्वस्त इथं सोय आहे.
तर आता मी चहा पिण्याऐवजी उसाचा रस घेतो, कारण का गरमी खूप आहे इथे. बनवतो उसाचा रस.
श्री स्वामी समर्थांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अक्कलकोटची भूमी आणि या पवित्र गल्लींमधून स्वामींच्या दर्शनासाठी आता आम्ही जात आहोत. दोन्ही बाजूने आपण पाहू शकता स्वामींच्या पूजेच्या साहित्याने सजलेली दुकानं. या भक्तिपूर्ण वातावरणातून आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी वाट काढतोय. पावलोपावली स्वामींची आठवण येते आणि आतून एक विलक्षण शांतता जाणवते. जणू स्वामींचं दर्शन घ्यायला आम्ही नव्हेच तर त्यांचंच बोलवणं आहे. तर आता आम्ही वटवृक्ष मंदिराच्या आवारात आलेलो आहोत. आजूबाजूला भक्तांची अफाट गर्दी आहे, पण तरीही वातावरणात एक अद्भुत शांती आहे. जणू प्रत्येक भक्ताच्या मनात फक्त एकच ओढ आहे, ती म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाचा क्षण. हळूहळू गर्दीतून वाट काढत आम्हाला समोर दिसायला लागले ते पवित्र वटवृक्ष आणि त्याच वटवृक्षाच्या बाजूलाच आहे श्री स्वामी समर्थांचं मंदिर, जिथे त्यांनी आपल्या अनंत लीलांची अनुभूती आपल्या भक्तांना दिली होती. ही जागा केवळ एक वास्तू नाही, तर इथल्या प्रत्येक क्षणांमध्ये स्वामींच्या उपस्थितीची अनुभूती होते. असं म्हणतात की ह्याच वटवृक्षाखाली बसून स्वामींनी आपल्या अनेक भक्तांना संकटातून तारलं, कुणाला रोगमुक्त केलं तर कुणाला आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग दाखवला. या पवित्र क्षणात आम्ही स्वामींच्या चरणांशी जोडलो गेलो आहोत आणि मनात फक्त एकच भावना आहे, अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. गाभाऱ्यात फोटो किंवा व्हिडिओ काढण्याची परवानगी नव्हती आणि ते अगदी योग्यच आहे, कारण काही अनुभव असे असतात जे फक्त हृदयात साठवण्यासाठी असतात, कॅमेऱ्यात नाही. दर्शन झाल्यावर आम्ही शेवटी आलो वटवृक्षाजवळ. तेच पवित्र वटवृक्ष जिथे श्री स्वामी समर्थांनी त्यांच्या असंख्य भक्तांवर आपली कृपा केली. या वटवृक्षाखाली उभं राहून जे समाधान वाटतं ना, ते शब्दात सांगणं अशक्य आहे. फक्त डोळे मिटा, मनात श्री स्वामी समर्थ म्हणा, तुम्ही सगळे जग विसरून जाल. आजचा हा दिवस, ही अनुभूती आयुष्यभरासाठी मनात कोरली गेलेली आहे आणि हेच श्री स्वामी समर्थांचं खरं दर्शन आहे.
तर आत्ताच वटवृक्ष मंदिरातील स्वामींचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही जात आहोत अन्न प्रसादालयात प्रसाद भक्षण करण्यासाठी. इथे पुढे आहे.
खूप छान वाटलं दर्शन घेऊन. स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही अन्नछत्रालयात प्रसादासाठी रांग लावली. स्वामींच्या प्रसादासाठी भक्त कितीही वेळ थांबू शकतात, कारण ही केवळ जेवणाची रांग नसते, तर ती असते त्यांच्या कृपेची वाट पाहण्याची रांग. सुमारे 1 तास वाट पाहिल्यानंतर आमचं रांगेत पुढं सरकणं सुरू झालं आणि जेव्हा आम्ही अन्नछत्रालयाच्या आत पाऊल ठेवलं तेव्हा समोरचा नजारा खूपच भावस्पर्शी होता. सगळीकडे स्वच्छता आणि शिस्त. स्वामींचे सेवक अत्यंत प्रेमाने आणि विनम्रतेने प्रसाद वाटत होते. भक्त मंडळी आपापली थाळी घेऊन शांतपणे रांगेत उभी होती आणि एकदा थाळी हातात आली की मग ती थेट मोठ्या प्रसाद हॉलमध्ये प्रवेश करत होती. त्या हॉलमध्ये मोठ्या खुर्च्या रांगेत नीट लावल्या होत्या. अगदी सगळ्यांना बसायला सोय होईल अशा पद्धतीने लावल्या होत्या. प्रत्येक भक्त निवांतपणे अन्न भक्षण करतोय आणि स्वामींचे सेवक त्यांना भात, भाजी, चपाती वाढत होते. प्रसादाचं रूप तर साधं होतं, पण चव अगदी अमृतासारखी, कारण त्यामध्ये होतं प्रेम, श्रद्धा आणि स्वामींच्या कृपेचं गोडसर स्पर्श.
आत्ताच अन्नछत्रातून प्रसाद ग्रहण करून आम्ही आलेलो आहोत. इथं बाहेर बघू शकता. आत्ताच प्रसाद ग्रहण करून आम्ही आत्ता बाहेर आलो आहोत. इथे माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता स्वामींचा मोठा पुतळा आहे, अन्नछत्राच्या समोरच आहे. मित्रांनो, माझ्या पाठीमागे पाहू शकता इथे यात्रा भुवनच्या समोरच शिवसृष्टी शिवस्मारक गडकिल्ले सृष्टी उभारली आहे. छान आहे. शिवाजी महाराजांचा मोठा स्टॅच्यू उभारलेला आहे आणि समोरच यात्री भवन आहे. आता जरा रूमवर जाऊन थोडा आराम करूया आणि नंतर मग थोडा ऊन जरा कमी झालं की बाहेर फिरायला येणार.
मित्रांनो, अन्नछत्रालयामध्ये प्रसाद ग्रहण करून आम्ही आता इथं रूमवर आलो. इथे थोडा वेळ 1-1.5 तास आराम केला, थोडं फ्रेश झालो, रिलॅक्स झालो आणि आता आम्ही जात आहोत स्वामींच्या समाधी स्थळावर. तिथे दर्शन घेणार आणि मग संध्याकाळी आमची 8ची एक्सप्रेस आहे कल्याणसाठी. तर मग आम्ही सोलापूर स्टेशनला निघणार, तिथून समाधीस्थळावर दर्शन घेऊन, स्वामींच्या समाधीस्थळावर दर्शन घेऊन. तर बाहेरचा नजारा मगाशी तुम्हाला दाखवला आहे, परत बघू शकता.
आता हे जे पाहत आहात ते स्वामी समर्थांचे समाधी मंदिर. मंदिराच्या बाहेरचा परिसर अगदी प्रसन्न वाटतो. साधेपणा, शांती आणि भक्ती हेच या जागेचं खरं सौंदर्य. समोरून मंदिराकडे पाहिलं की एक वेगळंच समाधान मनाला स्पर्शून जातं. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर श्री स्वामी समर्थांच्या पवित्र मूर्तीचं आपल्याला दर्शन घडतं. भक्तांच्या अखंड श्रद्धेचा आणि स्वामींच्या अस्तित्वाचा साक्षात अनुभव होतो. मंदिरामध्ये काही भक्त शांतपणे मध्यभागी बसले होते. कोणी ध्यानमग्न, कोणी प्रार्थनेत तल्लीन, तर कोणी डोळे मिटून श्री स्वामी समर्थ नामस्मरण करत होते, तर कोणी नजरेने त्यांच्याशी संवाद साधत होते. ही जागा म्हणजे केवळ एक मंदिर नाही, तर
श्रद्धा, भक्ती आणि आत्मिक शांतीचा केंद्रबिंदू आहे, जिथे प्रत्येक भक्ताला श्री स्वामी समर्थांचं दर्शन घडतं. इथे चोळप्पा महाराज यांचा वाडा आणि बाजूला चोळप्पा महाराजांचं घर असं आहे. तर चला आता आत जाऊया. चोळप्पा महाराजांच्या घरात प्रवेश केल्यानंतर इथं बाजूला आपण विहीर आहे बघू शकता. ही त्या काळातली विहीर अजूनही इथे जतन करून ठेवलेली आहे आणि विहिरीमध्ये पाणी सुद्धा खूप आहे.
मित्रांनो, इथे बघू शकता श्री खंडोबा मंदिर, श्री स्वामी समर्थांचे प्रथम आगमन स्थान इथे आहे, इथे होतं. तर इथे ते मंदिर आहे, तर जाऊया दर्शन घेऊया.
खंडोबा मंदिर हे फक्त धार्मिक स्थळ नाही, तर इथं श्री स्वामी समर्थांच्या अक्कलकोटातील आगमनाची सुरुवात झाली. जेव्हा श्री स्वामी समर्थ अक्कलकोटात प्रथम दाखल झाले तेव्हा त्यांनी सर्वप्रथम इथे म्हणजेच श्री खंडोबारायाच्या मंदिरात प्रवेश केला. मंदिराचं बाह्यरूप साधं पण तेवढंच प्राचीन आणि तेजस्वी वाटतं. आम्ही मंदिराच्या आत प्रवेश केला आणि वातावरणात एक वेगळाच भार जाणवला. इथे पाय ठेवता क्षणीच भक्ती आणि श्रद्धेची लहर अंतर्मनात उमटली. मंदिराच्या गाभाऱ्यात खंडोबारायाची मूर्ती होती आणि त्यांच्या चरणी श्री स्वामी समर्थांनी ज्या ठिकाणी प्रथम चरण ठेवले तो भाग अजूनही पवित्रतेचा अनुभव देतो.
तर मित्रांनो, स्वामी समर्थांचं अक्कलकोटमध्ये पहिले आगमन इथे झाले. तर हे खंडोबाचं मंदिर. आता आम्ही जात आहोत ST स्टँडला. ST स्टँडला आम्हाला जायचं आहे सोलापूर रेल्वे स्टेशनला. तिथून आम्हाला कल्याणसाठी ट्रेन आहे.
इथे मंदिराच्या समोरच ST stand आहे.
आणि ह्या खंडोबा मंदिराच्या समोरच ST stand आहे. जर तुम्ही अक्कलकोटच्या ST स्टँडच्या समोर आलात तर इथून दर्शन घेऊन जाऊ शकता स्वामींच्या दर्शनासाठी, किंवा तिथून नंतर दर्शन घेऊन इथे येऊन सुद्धा दर्शन करून तुम्ही परतीच्या प्रवासात इथे दर्शन घेऊन जाऊ शकता. चला जाऊया आता आपण परतीच्या प्रवासाला. तर मित्रांनो बघू शकता हा अक्कलकोटचा ST stand आहे. आता आम्ही इथून सोलापूरसाठी ST पकडलेली आहे. तर व्हिडिओला इथेच एंड करतो आता. तर फायनली मित्रांनो सोलापूर रेल्वे स्टेशनला आता पोहोचलोय. संध्याकाळचे 5 वाजलेत. तर वन डे ट्रिप ही अक्कलकोटची आमची पूर्ण झालेली आहे. हे आहे सोलापूर रेल्वे स्टेशन. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटंसं घंटीचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला प्राप्त होतील. तर भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.